श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. खूप म्हणजे खूप आजचा अनुभव हा पुण्याच्या दादांचा आहे, आकाश दादांचा. खूप म्हणजे खूप भयानक असा अनुभव आहे हा. तुम्ही शेवटपर्यंत अनुभव ऐका म्हणजे तुम्हालाही समजेल की आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये किती ताकद आहे. हे दादा पुण्याचे आहेत. ते म्हणतात, मी जेव्हा कॉलेजला होतो आणि कॉलेज करत होतो तेव्हा माझ्या म्हणजे डोक्यामध्ये खूप काही असे विचार चालायचे आणि विचार करून करून माझं पूर्ण मानसिक म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलेलो होतो मी. मानसिक ताणतणाव होत होता मला. माझं खूप डोकं दुखायचं, खूप म्हणजे खूप डोकं दुखत होतं. म्हणून मी डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला मानसिक आजार झालेला आहे म्हणून. कारण मला त्रासच एवढा भयानक व्हायचा की मी दिवस दिवस अक्षरशः झोपून राहायचो. कधी कधी तर असं व्हायचं कंटिन्यू मी पंधरा पंधरा दिवस झोपून राहायचो. अक्षर मला आई बाबा ओरडायचे की बाळा तू उठ, मुला मित्रांमध्ये जा, खेळ, म्हणजे बोलत जा, फिरत जा, म्हणजे तुला बरं वाटत जाईल. पण माझी परिस्थिती अशी होती, मला उठूच वाटत नव्हतं, कोणाशी बोलू वाटत नव्हतं, म्हणजे बाहेर मित्रांमध्ये पण जाऊ म्हणजे जाऊ वाटत नव्हतं. म्हणजे असं मन खूप खच्चीकरण झालं होतं, डिप्रेशनमध्ये गेलो होतो मी पूर्ण. म्हणजे त्यांचं काही वैयक्तिक कारण होतं, त्या वैयक्तिक कारणामुळे त्यांना तसं मानसिक त्रास, मानसिक आजार झालेला होता. पण असंच यूट्यूबला बघता बघता त्यांना स्वामींचे अनुभव दिसले आणि त्या अनुभवामध्ये प्रदीप दादांचा मठ त्यांना दिसला. प्रदीप दादांच्या मठाचा त्यांना पत्ता भेटला आणि ते एक दिवस त्यांच्या मनाला म्हटले, त्यांच्या आईबाबाला सांगून आले की मी मठात नाशिकला चाललेलो आहे म्हणून. आणि त्यांच्या आईबाबांनी पण परवानगी दिली त्यांना की तू जा म्हणून. तर ते दादा म्हणतात, मी शोधत शोधत असंच नांदूर शिंगोटीला उठलो उतरलो आणि तिथे विचारत विचारत स्वामींच्या म्हणजे प्रदीपदादांच्या मठामध्ये आलो. मठात आल्याच्या नंतर मला अक्षरशः इतकं म्हणजे इतकं त्रास होत होता. तो दादांनी पण पाहिला होता, प्रदीप दादांनी, की मला काय त्रास होतोय तो. मला म्हणजे अंगातून एवढा ताप भरलेला होता, हुडहुडी भरली होती, माझं डोकं पूर्ण जड जड झालं होतं, मला काहीच समजत नव्हतं की मी काय करतोय काय नाही. पण तसंच मी मठात आलो, दादांनी मला, आणि नंबर चालू होते त्या दिवशी, प्रश्नोत्तराचा कार्यक्रम चालू होता, पुढे नंबरही झालते. मी रात्रीच्या अकरा वाजता मठात आलो होतो आणि आल्याच्या नंतर सगळे नंबर संपले आणि मी नंबरही लावलेला नव्हता, नाव नोंदणी केली नव्हती. पण मला त्रास एवढा होत होता की तो त्रास बघून तिथले जे स्वामी सेवेकरी ताई होत्या, मनीषा ताई, त्यांनी प्रदीप दादांना विनवणी केली की हा एकच नंबर राहिलेला आहे. दादांनी पण सांगितलं होतं की आता नंबर संपलेले आहेत, आता कोणाचे आले तरी घ्यायचे नाहीत. पण तिथलं स्वामी सेवेकरी ताईंनी म्हणजे मनीषा ताईंनी प्रदीप दादांना विनवणी केली की हा एकच नंबर राहिलेला आहे आणि त्यांची अवस्था बघवत नाही आहे, रात्रीचा पण खूप उशीर झालेला होता, एवढा हा नंबर घ्या, यांचा प्रश्न सुटेल.
त्यांना काय झालं ते तरी बघा आणि मग आपण प्रश्नोत्तराचा कार्यक्रम बंद करूया. तर त्या दादांचा प्रश्न घेतल्याच्या नंतर त्या दादांनी खूप काही का त्या पेजवर कागदावर लिहून आणला होता त्यांचा प्रश्न, पण तो कागद दादांनी पाहिला पण नाही. दादांनी फक्त एवढंच सांगितलं की तुला कसलाही मानसिक त्रास झालेला नाही आहे, तू फक्त ही सेवा कर. दादांनी सेवा दिली, दिन आरोग्य सेवाही दिली होती, त्याचबरोबर तीन gurucharitraparayan दिले होते. दादांनी सांगितलं होतं की तुला मठात पण काही पारायण करायचे आहेत म्हणून. दादा बोलला हो मी करेल पारायण. तर तीन गुरुचरित्राचे पारायण दिल्याबरोबरच त्या दादांनी घरी जाऊन पहिल्यांदा गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली. गुरुचरित्राचं पारायण करताना पहिलं पारायण सुरू केलं आणि सुरू केल्याबरोबरच त्या दादामध्ये एवढी एनर्जी, पारायण सुरू केलं, पारायण पार पडलं. ते एक गुरुचरित्राचं पारायण झालं. पारायण झाल्यानंतर त्यांच्या त्याच्या मनामध्ये त्या दादाच्या की एवढी प्रसन्नता निर्माण झाली, एवढी प्रसन्नता निर्माण झाली की असं उत्स्फूर्त आला त्या दादाला की मी अजून सेवा करायला पाहिजे, एवढं मन प्रसन्न झालं. बघा, जे पाच वर्षामध्ये शक्य झालं नाही ते गुरुचरित्राच्या एका पारायणाने शक्य झाले. आत्तापर्यंत कोणतं जर काम करायचं म्हटलं की त्या दादाला नको नकोसं वाटायचं, पण एका गुरुचरित्र पारायणाने असं वाटलं दादाला की मी आता कोणतं काम करू, कोणती सेवा करू, आणखीन काय काय सेवा करू की जेणेकरून मला ते म्हणजे मी त्या आजारातून बरा होईल. कारण त्यांना अर्थातच गोळ्या चालू होत्या, किती गोळ्या खाव्यात आणि काय खाव्यात ते त्यांनाच माहिती होतं, म्हणजे लिमिटच नव्हतं त्या गोळ्यांना, इतकी गोळ्या खात होते ते, तरी त्यांचं डोकं राहत नव्हतं, खूप डोकं दुखायचं. एक एक गुरुचरित्र झालं, दुसरंही केलं दादाने, तिसरंही केलं, त्याच्यानंतर चौथं करायला ते मठात आले. म्हणजे मठात एक गुरुचरित्र त्यांनी तीन दिवसाचं एक दादांच्या मठामध्ये केलं, चार झाले आणि बाकीचे तीन राहिलेले ते अर्थातच करणारच होते. म्हणजे असे त्यांना सात गुरुचरित्र पारायण करायचे होते. कधीच न सेवा करणारा माणूस, कधीच त्या दादांनी कधीच स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली नाही. म्हणजे देवदेव म्हणतो ना आपण, जे नास्तिक असतो, तसं त्या दादांनी, आत आजकालची पोरं तर तुम्हाला माहिती आहेत की क देवाला कधीच काही मानत नाहीत, पण ह्या कॉलेजच्या दादाने, म्हणजे कॉलेज करणाऱ्या दादाने सात गुरुचरित्राचे पारायण केले. बघा, त्याची आईसुद्धा, त्या दादांची आईसुद्धा आश्चर्यचकित झाली की कधीच न सेवा करणारा माणूस, कधीच देवाला न मानणारा मुलगा एवढी कशी काय सेवा करू शकतो. पण त्यांच्यामध्ये जे काही वाईट शक्ती होती, त्यांच्यामध्ये जे काही म्हणजे ते आजारपण जडलेलं होतं, त्या आजारामुळे त्यांना ती सेवा करू देत नव्हतं. पण प्रदीपदादांचा आशीर्वाद होता, त्याच्यामुळे प्रदीपदादांनी जी काही सेवा दिली ती त्यांनी मनापासून केली, की त्यांना माहीत होतं काहीही झालं तरी मला यातून सुटायचं आहे, मला या प्रॉब्लेममधून बाहेर यायचं आहे, मानसिक आजारातून बाहेर यायचं आहे म्हणून म्हणून त्यांनी मनापासून केले. आणि त्यांना <clears throat> एका पारायणामध्येच मनाला एवढं प्रसन्न वाटलं, एवढं प्रसन्न वाटलं की ते म्हणतात मी शब्दात सांगू नाही शकत. आणि त्यांनी राहिलेलेही पारायण एकदम व्यवस्थितरित्या पार पाडले. आणि आज त्यांच्या म्हणजे त्यांचा विश्वास आहे स्वामी समर्थ महाराजांवर आणि प्रदीपदादांवर की त्यांचे सगळे पारायण पूर्ण व्हायच्या आत त्यांच्या ज्या काही गोळ्या चालू आहेत त्या गोळ्या पण पूर्ण बंद होतील. तीन पारायणं झाले, त्या तीन पा त्यांना रोज गोळ्या लागत होत्या, रोज ते तीन तीन चार चार गोळ्या खायचे, रोज खायचे. पण तीन गुरुचरित्र पारायण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांच्यात असा बदल झाला की ती जे रोज गोळ्या खात होते ते चार दिवसाला, आठ दिवसाला, पंधरा दिवसाला अशा गोळ्या खायला लागले. म्हणजे बघा किती फरक पडला. जी गोळी रोज खायला लागत होती त्या गोळ्या चार दिवसाला, आठ दिवसाला अशा म्हणजे जास्त गॅप घेऊन ते खायला लागले. आणि एक दिवस दादा बोलतात की एक दिवस असा येईल, माझी सेवा पूर्ण व्हायच्या आत, म्हणजे सात गुरुचरित्र पूर्ण व्हायच्या आत माझ्या सगळ्या गोळ्या बंद झालेल्या असतील आणि मी पूर्ण ठणठणीत होऊन जाईल. कारण त्यांनी असं पॉझिटिव्ह विचार केला आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, दादांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, तर नक्कीच त्यांचं कार्य म्हणजे त्यांचं जो काही मानसिक आजार आहे तो पूर्णपणे बना पूर्णपणे बरा होणार आहे. आणि दादांनी अर्थातच त्यांना सांगितलं आहे की तुम्हाला कसलाही मानसिक आजार नाही आहे, तुम्ही फक्त स्वतःला असं म्हणून म्हणून किंवा डोकं दुखतंय डोकं दुखतंय डॉक्टरांनी सांगितलंय म्हणून तुम्ही स्वतःला नेहमी असं म्हणतायत की मला मानसिक आजार झालाय, मला मानसिक आजार झालाय. जेव्हा एखादी गोष्ट आपण निगेटिव्ह नेहमी नेहमी बोलतो तेव्हा ती जास्त आपल्या प्रमाण आपल्या शरीरामध्ये म्हणा किंवा आपल्या मनावर जास्त उतरत राहते. तसंच त्या दादांचं झालं होतं, डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना मानसिक आजार झालाय आणि त्यांचाही खूप त्रास व्हायचा, म्हणून त्यांना असं वाटायचं की खरंच मला मानसिक आजार झालेला आहे का, म्हणून मला एवढा त्रास होतोय. पण प्रदीप दादांच्या मठात गेल्यावर मला जवळजवळ शंभर टक्के म्हटलं तरी चालेल की श पाच वर्षामध्ये मला जो अनुभव आला नाही तो प्रदीप दादांच्या मठामध्ये गेल्यावर अनुभव आला. आणि मी नेहमी म्हणायचो की स्वामी समर्थ महाराज आहेत ना, तर मग मला का अनुभव येत नाही आहे, मी एवढी सेवा करतो मग मला का अनुभव देत नाहीत, स्वामींना नेहमी प्रार्थना करायचो मी, असे दादा बोलतात. आणि एक दिवस असं झालं, मी gurucharitraparayan झाल्याच्या नंतर रोज स्वामींची आरती करा आरती करायचो, दत्त महाराजांची आरती करायचो. आणि आरती करताना मी कापर कापूर असतो त्या कापुराने आरती करायचो. पाच ओढ्या घेतलेल्या होत्या, पाच कापराच्या ओढ्या घेतल्या होत्या. आणि मी जेव्हा आरती करायला जायचो, मी आरती केली पाच, मी माझ्या हा म्हणजे डोळ्यांनी पाहिलेलं होतं, मोजून घेतलेल्या होत्या पाच कापूर. आणि आरती करायला लागलो.
सगळा कापूर त्यातला एक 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 आरती आरती करताना संपून गेला. म्हणून मी सहावी कापुराची वडी आणायला गेलो तर बघतोय तर ताटामध्ये एक वडी ऑलरेडी आहे म्हणून. कारण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं होतं की त्याच्यामध्ये पा पाचच कापराच्या वड्या होत्या म्हणून, आणि सहावी आली कुठून? मी जेव्हा कापराची वडी दुसरी घ्यायला लागलो तेव्हा माझ्या ताटामध्ये ऑलरेडी एक कापराची वडी होती. म्हणजे ही ही प्रचिती, हा अनुभव स्वामींनी त्या दादाला दिला. कारण दादा नेहमी म्हणायचा की मला का अनुभव येत नाही आहे, मी तर एवढी सेवा करतोय म्हणून. पण ज्याची खरंच मनापासून श्रद्धा असते, मनापासून भावना असते ना, त्याला स्वामी अनुभव देतात म्हणजे देतातच. तसं या दादांना अनुभव दिला आणि खूप मोठ्या संकटातून, खूप मोठ्या आजारातून त्या दादांना स्वामींनी वाचवलेलं आहे, प्रदीप दादांनी वाचवलेलं आहे. कारण आजकालच्या इतक्या कमी वयामध्ये त्या दादांचं मानसिक आजार त्यांना जडलेला होता आणि आणखीन तर कुठे म्हणजे वय खूप लहान आहे त्या दादाचं, कॉलेजलाच होता आणि त्या लहान वयातच एवढा मानसिक आजार, डोकं दुखणं किंवा खूप काही स असं डिप्रेशनमध्ये जाणं, खूप वाईट परिस्थिती होती. आणि त्या सगळ्या वाईट परिस्थितीतून दादांनी बाहेर काढलं, हीच खरंच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून दादा म्हणतो की मी प्रदीप दादांचे किती आणि काय आभार मानू मला शब्दात सांगता येत नाही आहे. आणि मी दादांना आयुष्यभर विसरणार नाही, स्वामींना आणि प्रदीप दादांना मी आयुष्यभर विसरणार नाही. जशी जमेल तशी स्वामींची सेवा करत राहीन, कारण मला स्वामींनी पुनर्जन्म म्हणून पुनर्जन्म दिला आहे असंच मी म्हणेन. तर बघा, ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.